आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, GMC Solapur याच्यामध्ये जवळजवळ 173 पदासाठी भरती निघालेली होती. तर या 173 पदांमधील 153 पदे हे GMC Solapur Chhatrapati Shivaji Maharaj सर्वोपचार रुग्णालय सोलापूर याच्यासाठी होते. तर याच्यामध्ये दोन प्रकारच्या भरत्या निघाल्या होत्या, एक या महाविद्यालयासाठी आणि दुसरं आहे ते वैशंपायन महाविद्यालयासाठी. तर याच्यामध्ये बघा, सर्वात आधी आपण छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याचा लास्ट दिनांक हा कालचा म्हणजेच 20 तारखेचा होता. तर 20 तारखेपर्यंत म्हणजेच कालपर्यंत किती अर्ज आलेले होते आणि किती कॉम्पिटिशन असणार आहे आपण बघूया. तर काल मी जवळजवळ 10:15 वाजता रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि 10 वाजून 15 मिनिटांनी जो रजिस्ट्रेशनचा नंबर आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे आणि ॲप्लिकेशन तेवढे आलेले आहेत 10:15पर्यंत. तर बघा, जसं की आपण स्क्रीनवरती बघत आहात, तर या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक दिसतो. म्हणजेच या ठिकाणी आपण जे 10:15 वाजता रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्याचा रजिस्ट्रेशन नंबर दिसत आहे. तर याच्यामध्ये बघा, CSMGH 024737. बघा, म्हणजेच याचा अर्थ असा आहे की याचे जे ॲप्लिकेशन आहे ते 24,637 हे 10:15 वाजेपर्यंत होते. म्हणजे जवळपास 12 वाजेपर्यंत जर ॲप्लिकेशनचा विचार करायचा झाल्यास जवळजवळ 25,000 प्लस ॲप्लिकेशन या ठिकाणी आलेले आहेत. तर एक एक्झॅक्टली आकडा जर आपण अंदाजे सांगायचा प्रयत्न केला तर 2 तासामध्ये जास्तीत जास्त 700, 800 किंवा 1000पर्यंत ॲप्लिकेशन जाऊ शकतात. म्हणजेच का आपण या ठिकाणी 24,637 एवढा ॲप्लिकेशन नंबर आहे, परंतु हा ॲप्लिकेशन नंबर आपण पुढे 1000 प्लसने वाढत जाऊन 25,637 ॲप्लिकेशन आलेले असू शकतात, आपण असं गृहीत धरू शकतो. कदाचित हे 25,000पर्यंत पण असू शकतं, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी पेमेंट करण्यासाठी पेमेंटचा प्रॉब्लेम येत होता, बऱ्याच विद्यार्थ्यांचं पेमेंट फेल होत होतं. पण एक मोटामाटी जर आपण आकडा बघितला तर जवळपास 25,000 ॲप्लिकेशन या ठिकाणी GMC सोलापूरला आलेले आहेत. आणि या 25,000 ॲप्लिकेशनमधील जवळपास 30% असे विद्यार्थी असतात की जे ॲप्लिकेशनची परीक्षा फी आहे ती भरत नाहीत. आता आपण ज्याप्रमाणे GMC मुंबईचा अंदाजित आपण किती अर्ज आलेले आहेत पाहिलं होतं, तर तो आकडा एकदम करेक्ट निघालेला आहे. जवळपास 17,000 त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेले होते आणि याच्यामधील पेमेंट भरलेले विद्यार्थी हे 9,700 प्लस होते. त्याच्यानंतर GMC मुंबईमध्ये पण आपण एक्झॅक्टली आकडा सांगितला होता की 30,000 प्लस अर्ज आलेले होते आणि जवळपास 20 ते 21 हजार अर्ज या ठिकाणी पेमेंट भरलेले असू शकतात असं आपण गृहीत धरलं होतं. आणि त्याप्रमाणे एक्झॅक्टली तोच आकडा या ठिकाणी माहिती पब्लिश झाल्यानंतर आपल्याला भेटलेला आहे. त्याच पद्धतीने आपण GMC सोलापूरचा जर विचार करायचा झाला तर GMC सोलापूरमध्ये जवळपास 25,000 हे रजिस्ट्रेशन आहेत बघा. याच्यामध्ये हे पूर्ण फॉर्म म्हणजेच फी भरलेले आहेत असं होऊ शकत नाही. तर हा जो 25,000चा आकडा आहे तो रजिस्ट्रेशनचा आहे आणि या 25,000मधून आपण एक 30% जर विद्यार्थी असे धरले की ज्यांनी पेमेंट केलेलं नाही तर बघा जवळपास 7,500 असे विद्यार्थी असू शकतात. 7.5 म्हणजेच 7,500 विद्यार्थी असे असू शकतात 25,000मधील की ज्यांनी ॲप्लिकेशन फी भरलेली नाही. म्हणजेच जवळजवळ ॲप्लिकेशन फी भरलेल्या विद्यार्थ्यांची संख्या ही जर 25,000मधून 7,500 जर वजा केले तर बघा या ठिकाणी 17,500 असू शकतो, म्हणजे 17.5K विद्यार्थी असे असू शकतात की ज्यांनी पूर्ण ॲप्लिकेशन फी भरलेली आहे. म्हणजेच 17 ते 18,000 विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी पूर्ण फी भरलेली आहे. आता 17 ते 18,000 विद्यार्थ्यांनी फी भरली आहे असं आपण एक गृहीत धरलं तर याच्यामध्ये पर सीट कॉम्पिटिशन किती येऊ शकतं आपण बघूया. तर बघा पर सीट कॉम्पिटिशनचा विचार करायचा झाल्यास 25,000 भागिले 153 जागा होत्या, त्यामुळे या ठिकाणी पर सीट कॉम्पिटिशन हे रजिस्ट्रेशनच्या नंबरवाईज जर केलं तर 163 एवढं येतं. परंतु या सर्वच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ॲप्लिकेशनची फी भरलेली नसणार आहे. त्यामुळे जर एक्झॅक्टली पेमेंट केलेल्या विद्यार्थ्यांचं ॲप्लिकेशन गृहीत धरलं तर या ठिकाणी 17,500 प्लस भागिले 153 जागा केल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकता की पर सीट कॉम्पिटिशन हे 114 असणार आहे. आणि नंतर आपल्याला ज्या पद्धतीने GMC Mumbai, GMC सांगलीचं आपल्याला माहिती आलेली आहे ऑफिशियल, त्याच पद्धतीने GMC सोलापूरची सुद्धा नंतर येईल आणि नंतर तुम्ही सुद्धा कमेंट करू शकता की आपला जो आकडा आहे तो एक्झॅक्टली तर येणार नाही, परंतु त्याच्या जवळपास नक्कीच येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, जवळपास 17,500 पोरांनी या ठिकाणी अप्लिकेशन फी भरलेली आहे आणि रजिस्ट्रेशनचा म्हणजेच रजिस्ट्रेशन केलेल्याचा जो आकडा आहे तो 25,000 प्लस असणार आहे. तर ही आपण आजच्या व्हिडिओ माहिती बघितलेली आहे. त्याच पद्धतीने दुसरं जे GMC महाविद्यालय होतं सोलापूरचं, ज्याच्यामध्ये 20 जागा होत्या, त्याच्यामध्ये सुद्धा किती ॲप्लिकेशन आलेले आहेत याच्याविषयी माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपला व्हिडिओ बघायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत GMC महाविद्यालय आणि इतर स्पर्धा परीक्षेविषयी आपल्या मनामध्ये काही प्रश्न असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.